नमस्कार. दीपावलीच्या आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सगळेजण दीपावली अगदी आनंदात साजरी करतोय आणि ह्या वर्षी आपल्यासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी चक्क पाऊस देखील थांबलाय, नाही का? कारण तो कधी ना कधी आपली उपस्थिती दाखवल्याशिवाय राहत नाहीये आणि या वर्षी पावसाला जाण्याची इच्छाही नाहीये असं दिसतंय. आणि ह्याच गोष्टीवर आधारित एक छानशी कविता आपल्या कलाक्षितिज कुटुंबातल्या एका फॉलोअरने पाठवली आहे आणि त्यांची इच्छा आहे की मी ती सादर करावी. ऐकूयात पावसाचं मनोगत सांगणारी ही कविता, मलाही दिवाळी पहायची आहे. यावेळेस पाऊस म्हणाला मी परत नाही जाणार. यावेळेस पाऊस म्हणाला मी परत नाही जाणार आणि दिवाळीची मजा मी पण अनुभवणार. मी आल्यावर लोक करतात उपवास आणि तापास. अहो, मी आल्यावर लोक करतात उपवास आणि तापास. कधीच मिळत नाही मला लाडू, चिवडा, चकल्यांचा वास. वास घेऊन पदार्थांचा जेव्हा होईल मी तृप्त, वास घेऊन पदार्थांचा जेव्हा होईल मी तृप्त, मगच ठरवलंय मी ह्या थंडीत होईल लुप्त. चातुर्मासाचा फराळ म्हणजे साबुदाणा आणि भगर. चातुर्मासाचा फराळ म्हणजे साबुदाणा आणि भगर, आणि त्याला कशी येणार दिवाळीच्या फराळाची सर. छत्री रेनकोट बघून बघून मीही कंटाळलो. छत्री रेनकोट बघून बघून मीही कंटाळलो आणि दिवाळीचे नवीन कपडे बघायला मी थांबलो. म्हटलं होतं आपण ही कुरुम कुरुम चकली खाऊ. म्हटलं होतं आपण ही कुरुम कुरुम चकली खाऊ, पण माझ्या अनपेक्षित थांबण्याने तीही झाली मऊ. लाडू बसला फुगून आणि करंजी बसली गुरफटून. लाडू बसला फुगून, करंजी बसली गुरफटून. अतिथी देवो भव सारेच कसे गेले हो विसरून. मला बघून सारेजण हिरमुसून बसले आणि उदास चेहरे बघून त्यांचे मलाही रडू फुटले. बघायचा होता ना मला फटाक्यांचा धूर. अहो, बघायचा होता मला फटाक्यांचा धूर, पण रडण्याने माझ्या नदीला आला परत पूर. शेवटी लोकांनीच ठरवलंय, शेवटी लोकांनीच ठरवलंय कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहायचं. चकल्या नाही तर नाही, अहो चकल्या नाही तर नाही, कांदे भज्यांवर दिवाळी करायचं, कांदे भज्यांवर दिवाळी करायचं. मला खात्री आहे आपण सगळेजण कांदे भज्यांवर नाही तर छानपैकी फराळासोबत आणि आपल्या आवडत्या माणसांसोबत यावर्षीची दीपावली साजरी करत असाल. दीपावलीच्या आणि नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.